सर्व उपासक उपासिका यांना सप्रेम जय भीम. बंधूंनो, आपण काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केली, त्याची पार्श्वभूमी पाहिली आणि आपण पुढील भागात त्यांनी त्याची पूर्वतयारी म्हणून कशी तयारी सुरू केली हे पाहणार आहोत. बाबासाहेबांनी एकोणीसशे पस्तीस नंतर धर्मांतराची घोषणा केल्यानंतर त्यांच्या राजकीय, सामाजिक वाचन आणि लिखाण याच्या कार्यातून थोडेसे वेळ काढणं मुश्किल होतं, परंतु तरीही त्यांनी सर्व धर्माचा अभ्यास करण्यासाठी त्यातून त्यात वेळ काढला. कारण त्यांचं सामाजिक, राजकीय वाचन आणि लिखाण हा जो संघर्ष होता हा अत्यंत टोकाचा असा संघर्ष होता आणि त्यांना त्यासाठी अहोरात्र कष्ट आणि मेहनत करावी लागत असे. तरीही त्यांनी एकोणीसशे पस्तीस नंतर सर्व सर्व धर्म आणि ग्रंथांचा अभ्यास सुरू केला. त्यासाठी त्यांनी सर्व धर्म, सर्व पंथ, त्यांचे सर्व धर्माचे तत्त्वज्ञान, त्यांचे तत्ववेत्ते तत्ववेत्ते आणि त्यावरील सर्व धर्मग्रंथ व साहित्य जमा करायला सुरू केले. त्यांनी सर्व धर्माते धर्माचे ग्रंथ, त्याचे तत्त्वज्ञान आणि त्याचे संस्थापक आणि त्यामध्ये समाजाप्रती आणि माणसाप्रती अस असलेली युप उपयोजना याचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यासाठी त्यांनी लाखो पुस्तकं जमा केली आणि त्याचा प्रत्येक शब्दाचा त्यांनी अभ्यास केला, त्याचा अर्थ लावला आणि त्याचा मानवी जीवनाशी कुठे संबंध आहे की जेणेकरून मानवी सभ्यता आणि संस्कृती याचा वाढ आणि विकास होईल याचा ते शोध घेण्याचा प्रयत्न करू लागला.
त्याचा ते शोध घेण्याचा प्रयत्न करू लागले, जेणेकरून या समाजाला जो धर्म निर्माण करून द्यायचा असा आहे तो सर्व समाजाला आणि माणसाला त्याच्या जीवनासाठी उपयुक्त ठरेल असा प्रकारचा धर्माचा शोध बाबासाहेबांनी सुरू केला. सर्व सामाजिक आणि राजकीय कामामधून वेळ काढून ते त्याचा इथे अभ्यास करू लागले आणि त्यांच्या असं लक्षात आलं की बौद्ध धर्म हा जो आहे हा माणसाच्या प्रत्यक्ष जीवनाशी, त्याच्या प्रत्यक्ष दररोजच्या व्यवहाराशी, त्याच्या संसाराशी, त्याच्या परिवाराशी आणि जन्मापासून मरेपर्यंतचा जो काही त्याचा प्रवास आहे, त्याला लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व व्यवस्था बौद्ध धम्मात निर्माण करून दिलेल्या आहेत आणि त्यासाठी त्यात सर्व काही मार्गदर्शन आणि व्यवस्था केलेली आहे असं त्यांच्या लक्षात आलं. म्हणून त्यांनी बौद्ध धम्माचं सर्व प्रकारचं, जगातील सर्व प्रकारचं साहित्य जमा करायला सुरुवात केली आणि सर्व साहित्य, ग्रंथ, त्यावरील लिखाण हे त्यांनी जमा करून इतर धर्माचंही तस त्याच प्रकारे सर्व ग्रंथ साहित्य जमा करून ते एकमेकाशी त्याची तुलना करून सर्वात उत्तम धर्म कोणता याचा शोध घेऊ लागले. त्यांच्यानंतर शोध घेतल्यानंतर असं लक्षात आलं की बौद्ध धर्म हा माणसासाठी, समाजासाठी आणि मानवी सभ्यता आणि संस्कृतीसाठी सर्वात योग्य आणि उत्तम धम्म आहे आणि तो भविष्यकाळातही राहील असं त्यांच्या लक्षात आलं. कारण बौद्ध धम्मात दैववादापेक्षा भौतिकवादावर आणि निसर्ग यावर भर दिलेला होता. निसर्गाचं आणि मानवी मनाचं विश्लेषण त्यात होतं आणि त्यातून मानवी जीवनाचं जे सार आहे, मानवी जीवनासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यात त्यां त्या धम्मामध्ये सविस्तर मांडलेल्या त्यांना आढळून आल्या आणि म्हणून सर्व प्रकारचं ग्रंथ आणि तत्त्वज्ञान जमा केल्यानंतर त्यांनी एकोणीसशे पन्नासपर्यंत कसल्याही प्रकारचे त्यावर लिखाण कर केलेलं नव्हतं. फक्त ते सर्व धर्माचे ग्रंथ आणि सर्व प्रकारचे बौद्ध साहित्य हे फक्त जमा करून त्याचं अभ्यास करून ते त्यातून सार काढून ठेवत असत. परंतु एकोणीसशे एकावन्न साला साली त्यांच्या असं लक्षात आलं की आपली प्रकृती आता थोडीशी ढासळत चाललेली आहे आणि त्यामुळं आपण आता जो समाजाला ग्रंथ निर्माण करून द्यायचा आहे, जो धर्म द्यायचा आहे, त्याची उपयोजना केली पाहिजे. आणि म्हणून त्यांनी बौद्ध बुद्ध आणि त्याचा धम्म हा एकोणीसशे एक्कावन्न साली लिहिण्यासाठी घेतला. त्यापूर्वी त्यांनी अनेक ग्रंथ, पुस्तके, लेख लिहिलेली होती. ते ती पुस्तके, लेख हे काही महिन्यामध्ये पुरत पुरे करत असत आणि दररोजचं लिखाण तर त्यांचं फार मोठ्या प्रमाणात होतं. परंतु बौद्ध बुद्ध धम्म हा समाजाला द्यायचा म्हणून त्यातील प्रत्येक शब्द ते प्रत्येक कसोटीवर तपासून शोधून तो त्या ग्रंथात मांडण्यासाठी जमा करत असत. आणि म्हणून एकोणीसशे एक्कावन्न सालापासून एक एकोणीसशे छप्पनपर्यंत तो ग्रंथ निर्मितीचं काम ते करत होते. तरी त्यांनी तो पूर्ण केलेला नव्हता आणि अपूर्ण ठेवलेला होता. परंतु एकोणीसशे छप्पन साली त्यांची तब्येत मोठ्या प्रमाणात ढासळली आणि त्यांनी मग त्यांना आवश्यक असलेले जे महत्त्वाचे ग्रंथ होते की जेणेकरून धम्म आणि धर्म, मानवी जीवन म्हणजे काय आहे याचं जे विश्लेषण आहे, ते जे विश्लेषण करणारे जे ग्रंथ आहेत ते त्या समाजापर्यंत, त्या माणसापर्यंत जातील अशी व्यवस्था करण्यास सुरुवात केली. त्याचवेळी ते नेपाळमध्ये बौद्ध धम्म परिषदेसाठी गेलेले होते. ब्रह्मदेशात ही बौद्ध धम्म परिषद झालेली होती आणि त्या धम्म परिषदेमध्ये अखिल विश्व धम्म विश्व धम्म परिषदेमध्ये त्यांनी बौद्ध धम्माची जी व्यवस्था आहे तिची मांडणी कशी करावी, त्याची मांडणी कशी केली म्हणजे ती प्रत्येक व्यक्तीपर्यंत जाईल आणि त्या व्यक्तीपर्यंत धर्म आणि त्याचा विचार पोहोचेल अशी व्यवस्था होईल, अशा प्रकारची मांडणी त्यांनी त्या दोन्ही परिषदेमध्ये केलेली होती. नेपाळच्या परिषदेमध्ये कार्ल मार्क्स या विषयावर त्यांनी भाष्य केलेलं होतं. कारण कार्ल मार्क्सनीही जो श्रमिक आहे, जो मनुष्य आहे, श्रम करणारा मनुष्य आहे, त्याच्या चरितार्थाची, त्याच्या जीवनाची व्यवस्था चांगल्यात चांगल्या प्रकारे कशी होईल याचं तत्त्वज्ञान मांडलेलं होतं आणि त्यांनी त्याच्यावर फार मोठ्या प्रमाणात काम केलेलं होतं. तरीही बाबासाहेबांनी कार्ल मार्क्स, बुद्ध की कार्ल मार्क्स हा ग्रंथ लिहिला. त्याचा संदर्भ हा नेपाळमध्ये दिलेल्या भाषणाशी आहे. त्यानंतर बौद्ध धम्मासाठी जी व्यवस्था करायची होती त्यात शिक्षक असावेत, श्रामनेर असावेत, उपासक असावेत, कार्य करणारे अधिकारी पदाधिकारी असावेत, जेणेकरून ते त्यांचं दररोजचं काम म्हणून ते धम्माचं काम करतील. ते पूर्णपणे एक जबाबदारीने दररोजचं चरितार्थाचं काम म्हणून करतील आणि धम्माप्रती एकनिष्ठ राहतील. अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी ब्रह्मदेशातील परिषदेमध्ये मांडलेली होती. त्याचा थोडासा खुलासा केलेला होता आणि त्यासाठी त्यांनी भारतीय बौद्ध महासभा या संस्थेची स्थापना केलेली होती आणि तिची मांडणी आणि तिची व्यवस्था समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत नेण्यासाठी श्रामनेर, Baudhacharya, उपासक, शिक्षक, प्रवाचक, परिव्रजक इत्यादीची निर्मिती करण्याची व्यवस्था त्यात केलेली होती. आणि त्यासाठी बौद्ध पूजापाठ, बुद्ध बौद्ध बुद्ध बौद्ध संस्कार पाठ अशा प्रकारचे छोटे पुस्तिकाही त्यांनी आपल्या स्वतःच्या हस्ताक्षरात लिहून ठेवलेले होते. हे सर्व त्यांनी एकोणीसशे छप्पन साली जेव्हा त्यांचा तब्येत प्रकृती फारच खालावली त्यावेळेस त्यांनी ते सर्व ग्रंथ पुन्हा एकदा आपल्यासमोर घेतले आणि त्याची परत एकदा उजळणी सुरू करून त्यात काही कमतरता आहे का हे शोधण्याचा प्रयत्न केला. त्यांचे जे सहकारी होते, त्यांचे जे काळजी घेणारे आणि टायपिस्ट जे टंकलेखक होते नानकचंद रत्तू यांना ते प्रत्येक गोष्ट आपल्या टेबलावर आणून ठेवायला सांगत असे सांगत असत. आणि शेवटच्या त्यांच्या कालखंडामध्ये त्यांच्या टेबलावर जे काही मानवी समाजाला, माणस माणसाला आणि माणसाच्या जीवनासाठी उपयुक्त असा जो धम्म द्यायचा होता, त्याचं जे मार्गदर्शन करायचे होते, त्याचे जे पुस्तक निर्मितीचं त्यांचं कार्य चालू होतं, ते पुस्तकं त्यांच्या टेबलवर होते. त्यात क्रांती आणि प्रतिक्रांती, बुद्ध आणि कार्ल मार्क्स, बौद्ध पूजापाठ, बुद्ध आणि त्याचा धम्म हे पुस्तके त्यांच्या अंतिम कालखंडात त्यांच्या टेबलवर होते आणि ते पूर्ण चाळून परत परत त्याचे प्रूफे आणि ते चाळून पाहत होते. त्याचबरोबर आर पी आयचा कच्चा आराखडा आणि त्याची सर्व छपाईची आणि कार्य करण्याची जी व्यवस्था होती ती निर्माण करण्यासाठी जे जवळचे त्यांचे सहकारी होते त्यांना त्यांनी जे पत्रव्यवहार निर्माण केला होता, जो पत्र लिहिलेली होती ती त्यांच्या टेबलवर होती. आणि याच पिरियडमध्ये त्यांनी हे सर्व ग्रंथ लिहित असताना बु शेवटच्या त्यांच्या अंतिम कालामध्ये पाच डिसेंबर ते सहा डिसेंबर या काळामध्ये त्यांच्या टेबलवर हे सर्व ग्रंथ असताना मुख्य करून ते नानकचंद रत्तू यांना परत परत बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथ आणि त्याचे जे प्रूफ्स आहेत, त्याचे जे संदर्भ ग्रंथ आहेत, हे परत परत विचारून ते टेबलवर आणून ठेवायला सांगत होते. आणि शेवटच्या क्षणी ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आपली प्रकृती ही फारच खालवलेली आहे, त्यावेळेस ते शेवटच्या श्वासापर्यंत बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथच लिहित होते. आणि ते ग्रंथ लिहित असतानाच त्यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे. आणि म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येक संदेश, प्रत्येक शब्द हा मानवी जीवनासाठी उपयुक्त ठरावा म्हणून शेवटपर्यंत त्या ग्रंथाचं लिखाण करणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शेवटपर्यंत त्या ग्रंथात प्रत्येक शब्द शोधून शोधून लिहित होते. अंतिम काल येत आहे असं लक्षात आल्यानंतर त्यांनी तो पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना तो अजूनही शोधून त्यात चांगल्यात चांगला ग्रंथ निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू होता. पण परंतु सहा पाच डिसेंबरला त्यांची प्रकृती फारच खालावली असल्यामुळे त्यांनी पाच डिसेंबरची पूर्ण रात्र जाग जागृत करून सहा डिसेंबरला सहा डिसें पाच डिसेंबरची सहा डिसेंबरची पूर्ण रात्र जागून त्यांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा जास्तीत जास्त पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि तो या समाजाला समर्पित केला, अर्पण केला. आणि त्यापूर्वीच त्यांनी तो ग्रंथ हा तुमचा धम्मग्रंथ असेल म्हणून असा घोषणा केलेली होती, असं जाहीर केलेलं होतं. आणि म्हणून त्यांनी ते अखेरच्या श्वासापर्यंत तो चांगल्यात चांगला आणि उत्तमात उत्तम ग्रंथ व्हावा त्यासाठी प्रयत्न केला. आणि म्हणून आपण हे सर्व लक्षात घेता आपण त्या ग्रंथाला पूर्णपणे वाचून समजून घेतलं पाहिजे. नेमकं त्यात बाबासाहेबांची जी तळमळ आहे समाजाप्रती ती त्या ग्रंथातून व्यक्त होते आणि समाजाला कळकळीने काय सांगायचं आहे ते त्यातून त्यांच्या प्रत्येक शब्दातून ते सर्व काही व्यक्त होतं आहे. आणि म्हणून आपण ते परत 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 चाळून प्रत्येक शब्द, प्रत्येक पान आणि प्रत्येक शब्द आपण चाळून पाहिला पाहिजे, समजून घेतला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्यांना जे मार्गदर्शन अपेक्षित होतं ते सम समजलं जाईल, ते आपल्याला समजावं म्हणून आपल्याला ते परत परत चाळणं आवश्यक आहे. कारण यापूर्वी आपल्याला तेव्हा आपल्याला बाबासाहेब मार्ग प्रत्यक्ष मार्गदर्शन करत असत, परंतु आता आपल्याला मार्गदर्शन हे त्यांचे ग्रंथ करत आहेत. त्यांचं ग्रंथ हेच त्यांचं मार्गदर्शन आहे. ज्याप्रमाणे बुद्ध यांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर संघ हाच मार्गदाता राहिलेला आहे, त्याचप्रमाणे बाबासाहेब गेल्यानंतर त्यांचे ग्रंथ हेच आपले मार्गदाते आहेत. जय भीम.